वन टू का फोर करत शिंदे गटाचे नेते आणि राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांचा मुलगा सिद्धांतने संभाजीनगरातील आलिशान हॉटेल विट्स पचवण्याचा प्रयत्न केल्यानं सध्या पुन्हा एकदा संजय शिरसाट विरोधकांच्या निशाण्यावर आहे. सुमारे 175 कोटी रुपये व्हॅल्युएशन म्हणजे बाजारभाव असलेलं हे हॉटेल लिलावात त्याच्या निम्म्यापेक्षा निम्म्या किमतीत म्हणजे 64 कोटीत विकत घेण्याचा डाव होता. 4 महिन्यांपूर्वी व्यवस्थित व सुस्थितीत सुरू असलेलं हे हॉटेल सरकारी बाबूंच्या हस्तक्षेपाने बंद पाडण्यात आलं. त्यानंतर 2025 मध्ये या हॉटेलचा पुन्हा बाजारभाव काढून त्याचा लिलाव करणं अपेक्षित असताना 2022च्या बाजारभावाप्रमाणेच या हॉटेलची लिलाव प्रक्रिया सुरू करण्यात आली. हा सर्व खेळ कोणाला लाभ मिळवून देण्यासाठी सुरू होता, असा प्रश्न आता निर्माण होतोय. विरोधकांकडून टीका झाल्यानंतर संजय शिरसाट यांनी या लिलाव प्रक्रियेतून मुलाला बाहेर पडण्यास सांगतो अशी माहिती दिली. परंतु या निमित्ताने संजय शिरसाट यांच्यावर टीका करण्याची आयती संधी विरोधकांना मिळाली. स्वतःला रिक्षाचालक म्हणून घेणाऱ्या संजय शिरसाट यांना अचानक लॉटरी लागली. त्यामुळेच त्यांनी संभाजीनगरात आपला टुमदार बंगला बांधला, मुंबईत प्राईम लोकेशनवर 72व्या मजल्यावर फ्लॅट घेतला आणि आता पुन्हा एकदा लिलावात हॉटेल घेण्यासाठी टेंडरही भरल्यानं ही सर्व खोक्यांची किमया असल्याचं आता बोललं जात आहे. विट्स हॉटेलचा वाद नेमका काय? ते विकत घेण्यासाठी संजय शिरसाट व त्यांच्या मुलाचा जीव नेमका का जळलाय, त्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. सर्वप्रथम शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी विट्स हॉटेल लिलाव प्रक्रियेत घोटाळा झाल्याचा आरोप केला होता. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानक मार्गावरील विट्स हॉटेल न्यायालयाच्या आदेशानुसार आणि MPID कायदा तरतुदीनुसार जप्त करण्यात आलं. धंदा कॉर्पोरेशनच्या मालकीच्या या हॉटेलचा 6 वेळा ई लिलाव पुकारण्यात आला होता. मात्र 6ही वेळा या लिलावाला प्रतिसाद मिळाला नाही. अखेर 7व्या लिलाव प्रक्रियेत मंत्री संजय शिरसाट यांचे पुत्र सिद्धांत शिरसाट आणि त्यांच्या भागीदारांनी 64 कोटी 82 लाख रुपयामध्ये हे हॉटेल विकत घेतले. या लिलाव प्रक्रियेवर दानवे यांनी आक्षेप घेतला. 175 कोटी रुपये बाजारभाव असलेले हे हॉटेल शिरसाट यांच्या मुलाला अवघ्या 64 कोटी रुपयात विकण्यात आलं, असा आरोप दानवेंनी केला. दानवे यांच्या या आरोपामुळे वाद निर्माण झाल्यानंतर शिरसाट यांनी आपला मुलगा आणि त्याचे भागीदार या लिलाव प्रक्रियेतून बाहेर पडतील असं जाहीर केलं. वेदांत हॉटेल प्रायव्हेट लिमिटेडचे आबासाहेब देशपांडे हे विट्स हॉटेलचे मूल मालक होते. त्यानंतर हे हॉटेल 17-18 वर्षांपूर्वी रमेश हवेली यांच्या धंदा कॉर्पोरेशनने टेक ओव्हर केले. ही शेअर बाजारात नोंदणीकृत असलेली कंपनी आहे. काही वर्षांपूर्वी आर्थिक अडचणीमध्ये आल्यानं प्रकरण कोर्टात गेलं. MPD कायद्यानुसार प्रकरण हॉटेल व इतर मालमत्ता जप्त झाली.
हे प्रकरण विशेष सत्र न्यायालयामध्ये 7-8 वर्षांपूर्वीपासूनच प्रलंबित आहे. दरम्यान हे हॉटेल SDOच्या ताब्यात गेलं. या हॉटेलची विक्री करून आमची देणी द्यावी अशी मागणी शेअरधारकांनी केल्यावर तसा आदेशही निघाला. मात्र या हॉटेलमध्ये 150 कर्मचारी काम करत असल्यानं त्यांची आधी सोय करा अशी मागणी झाली. त्यानंतर हॉटेल चालवण्यास न्यायालयाने परवानगी दिली. तेव्हापासून ते चालू असून विठ्ठल कामत यांची कंपनी त्याचे व्यवस्थापन पाहत होती. हे हॉटेल 4 महिन्यांपूर्वीपर्यंत व्यवस्थित चालत होतं. मात्र अचानक कोर्टाचा कुठलाही आदेश नसताना ते जाणीवपूर्वक बंद करण्यात आलं. त्यानंतर लिलावाची प्रक्रिया घेण्यात आली. 2022 मध्ये या हॉटेलचे मूल्यांकन 122 कोटी रुपये करण्यात आलं होतं. आता त्याची किंमत 175 कोटी असताना त्याची जवळजवळ अर्ध्या किमतीवर बोली लावण्यात आली आहे. त्यामुळे हा सगळाच प्रकार संशयास्पद होताना दिसतो. दरम्यान छत्रपती संभाजीनगरात रेल्वे स्टेशन जवळ अत्यंत प्राईम लोकेशनला हे हॉटेल आहे. या हॉटेलमध्ये एकूण 100 आलिशान लक्झरी रूम्स आहेत. जिम, गार्डन, स्विमिंग पूल असा लवाजमा या हॉटेलात आहे. यातील एका रूमचंच भाडं सुमारे 5,000 रुपये पर डे एवढं आहे. विशेष म्हणजे नेहमी या हॉटेलमधील रूम बुक असल्यानं नुसतं रूम भाड्यातूनच या हॉटेलचा महिन्याचा टर्नओव्हर 1.5 कोटी इतका होता. अजिंठा वेरूळ लेणी फिरायला येणारे तसेच संभाजीनगरातील बहुतेक पर्यटक याच हॉटेलामध्ये मुक्कामाला प्राधान्य देतात आणि त्यामुळे या टुमदार हॉटेलला ताब्यात घेण्यासाठी शिरसाट पिता पुत्र आतुर असल्याचं बोललं जातंय. आता या सगळ्या प्रकरणात अगोदर बाईच्या प्रकरणामुळे आणि आता हॉटेलच्या प्रकरणामुळे संजय शिरसाट कसे अडचणीत आलेत? 1. हॉटेलच्या लिलाव प्रक्रियेत मंत्री संजय शिरसाट यांचा मुलगा सिद्धांतने सहभाग घेतला होता. सुरुवातीच्या 6 लिलावांना योग्य प्रतिसाद मिळाला नसल्यानं पुन्हा 7व्यांदा टेंडर काढण्यात आलं. यानंतर सिद्धांत शिरसाट याच्या Siddhant material procurement and supplies या कंपनीने रिकाम्या जागेसाठी 17 कोटी 82 लाख 66 हजार आणि हॉटेलसाठी 47 कोटी 56 हजार असे एकूण 64 कोटी 83 लाख रुपयांची बोली लावली. 4 महिन्यांपूर्वीच बदलून आलेल्या राठोड नावाच्या उपविभागीय दंडाधिकाऱ्यानं जाणीवपूर्वक हॉटेल अचानक बंद करून शिरसाट यांना लाभ मिळवून देण्यासाठी ही लिलाव प्रक्रिया राबवल्याचा आरोप आता करण्यात येतोय. यासाठी संजय शिरसाट यांनी आपल्या पदाचा वापर करून दबावातून हे हॉटेल सुरुवातीला बंद पाडले आणि नंतर मुलाला कमी किमतीत टेंडर देण्यासाठी मजबूर केल्याचा आरोप होतो. संजय शिरसाट अडचणीत येण्याचं दुसरं कारण म्हणजे हेच हॉटेलचं प्रकरण पाहून आठवण येते ती म्हणजे माजी मंत्री एकनाथ खडसे यांची. भोसरी येथे जमीन खरेदी प्रकरणात एकनाथ खडसेंनी आपल्या पदाचा वापर करून अत्यंत कमी किमतीमध्ये शासनाची जमीन लाटल्याचा त्यांच्यावरती आरोप होत होता.
त्यानंतर ही जमीन शासनाची नाही तर आपण एका खाजगी व्यक्तीकडून विकत घेतल्याचा खुलासा एकनाथ खडसेंनी केला होता. परंतु तरी देखील आरोप झाल्यानं पक्षाकडून त्यांच्याकडे मंत्रिपदाचा राजीनामा मागण्यात आला होता आणि त्यामुळेच आता जमीन खरेदी प्रकरणामुळे खडसेंना मंत्रिपदावर पाणी सोडावं लागलं होतं. म्हणजेच आता संजय शिरसाट यांनी देखील मंत्री असल्याचा दबाव आणून लिलावाचे सर्व नियम धाब्यावर बसवून मुलाला टेंडर मिळवण्यासाठी काम केल्याचा आरोप होत आहे आणि त्यामुळे विरोधक राजीनामा मागणार की हे प्रकरण दाबलं जाणार असा प्रश्न पुन्हा या निमित्ताने उभा होतोय. तिसरा मुद्दा, संजय शिरसाट यांचा मुलगा सिद्धांत याच्या विरुद्ध काहीच दिवसांपूर्वी एका महिलेने फसवणुकीची तक्रार केली होती. त्यानंतर ही तक्रार मागे घेण्यात आली असली तरी या प्रकरणामुळे शिरसाट यांची चांगलीच नाचक्की झाली होती. विवाहित महिलेचा घटस्फोट घडवून आणत तिला आत्महत्येची धमकी देत स्वतःशी विवाह करण्यास भाग पाडल्याचा आरोप हा सिद्धांत यांच्यावरती काही दिवसांपूर्वी झाला. हे प्रकरण बाहेर येताच मीडियाने ते उचलून धरले. त्यानंतर बदनामी होत असल्याच्या कारणानं ही संबंधित महिलेकडून ही केसच मागे घेण्यात आली होती. मात्र तरीही संजय शिरसाट यांच्यावरती मात्र संशयाची धुरा आणि तलवार कायम राहिली. महायुतीची प्रतिमा आता डागाळत असल्याचा आरोप सुद्धा संजय शिरसाटांवर होतोय. आपल्या मुलाला आर्थिक लाभ मिळवून देण्यासाठी शिरसाट एकनाथ शिंदेसह महायुतीला अडचणीत आणत असल्यानं आता त्यांचे पक्षश्रेष्ठी यावरती काय निर्णय घेतात हे पाहण्यासारखं असणार आहे. या प्रकरणाकडे तुम्ही कसं पाहता? जास्तीत जास्त व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.